नमस्कार, प्रियंकाज रेसिपीमध्ये आज गणपती बाप्पांसाठी ड्रायफ्रूट्सचे मोदक कसे करायचे ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. ड्रायफ्रूट्स कोणते वापरायचे, किती प्रमाणामध्ये वापरायचे आणि ड्रायफ्रूट्स जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं ह्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओ लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मोदक तयार करण्यासाठी आधी आपल्याला ड्रायफ्रूटचं सारण तयार करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी एक जाड बुडाची कढई मी गॅसवर गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये मी 4 चमचे साजूक तूप टाकले. तूप थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये काजू आणि बदाम टाकायचे आणि हे काजू बदाम आपल्याला मीडियम फ्लेमवरती थोडे असे लालसर होईपर्यंत चांगले असे परतून घ्यायचे. तर इथे मी 1 वाटी काजू आणि 1 वाटी बदाम घेतले. तुम्हाला जर कोणते ड्रायफ्रूट्स कमी आवडत असतील तर कमी घेऊ शकता, जास्त आवडत असतील तर जास्त घेऊ शकता. ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आणि असे ड्रायफ्रूट्स तळताना ना केव्हाही जाडबुडाचीच कढई वापरायची. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे लोखंडाची कढईसुद्धा वापरू शकता. तर आता हे बघा थोडे असे स्पॉट आले तर आपले हे काजू बदाम तयार आहेत. लगेच हे आपल्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच तुपामध्ये आपल्याला किशमिश तळून घ्यायची. तर इथे 2 मोठे चमचे मी इथे किशमिश घेतली आहे. किशमिश पण आपल्याला तुपावरती चांगली अशी परतून घ्यायची आहे. आपण जितके चांगले तुपावरती ड्रायफ्रूट्स परतून घेऊ ना तितकं चांगलं त्याचं सारण तयार होतं आणि ते सारण महिना 2 महिने अगदी व्यवस्थित राहतं, त्याला अजिबात वास येत नाही. त्यामुळे केव्हाही ड्रायफ्रूट्सचं आपण काही करत असू ना तर तेव्हा थोडं तुपामध्ये त्याला परतून घ्यायचं, म्हणजे त्याची शेल्फ लाईफ वाढते. तर आता किशमिश पण चांगली आपली तुपावरती परतून झाली, लगेच ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि त्याच तुपामध्ये आता खोबऱ्याचा किस आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये 1 वाटी मी खोबऱ्याचा किस टाकला आहे आणि हे खोबऱ्याचा किस मी घरीच तयार केला आहे. आजकाल मार्केटमध्ये सुद्धा रेडीमेड खोबऱ्याचा किस मिळतो, तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पण जर तुम्ही घरी थोडं खोबरं किसून घेतलं ना तर ताज्या खोबऱ्याचा फ्लेवर एकदम मस्त लागतो. तर आता हे खोबरं आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवरच करते आहे. खोबऱ्याचा थोडा कलर चेंज झाला आहे. आता लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे. तर इथे मी 1.5 चमचा खसखस टाकली आहे आणि त्याच्यासोबतच 1 चमचा मी टरबुजाचं बी पण टाकले, बरेच जण मगज बी पण म्हणतात. आणि हे सुद्धा आपल्याला थोडंसं तुपावरती चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं तसं तुमच्याकडे जे घरी आत्ता ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ना ते सगळे तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर आता हे खोबरं छान असं परतून झालं आहे, लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण काजू आणि बदाम मिक्सर जारमध्ये काढले होते, त्याला आता झाकण लावून त्याची अशी थोडी जाडसर पावडर तयार करायची आहे. हे बघा, अशी एकदम पिठ्ठी नाही करायचं, थोडंसं जाडसर राहू द्यायचं आणि ही पावडर ना लगेच खोबऱ्यामध्ये टाकायची. आता आपण सगळे ड्रायफ्रूट्स एकत्र करणार आहोत. तर किशमिश टाकायची आणि इथे मी 5 ते 6 पेंड खजूरचे असे काप करून घेतले. सगळं एकदा आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर मखाना आवडत असेल ना तर तुम्ही मखानासुद्धा इथे वापरू शकता.
आणि असं हाताने व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स केलं ना की सगळीकडून व्यवस्थित मिक्स होतं. हे आपलं आता ड्रायफ्रूटचं सारण तयार आहे. हे ड्रायफ्रूटचं सारण आता एकदा आपल्याला चांगलं मोजून घ्यायचं आहे. तर इथे एक मी अशी वाटी घेतली आहे आणि या वाटीच्या प्रमाणाने मी हे सगळं सारण मोजून घेणार आहे. आपण जर एक वाटी काजू बदाम असं जरी मोजून घेतले ना तरीसुद्धा एकत्र केल्यानंतर त्याची क्वांटिटी वाढते, त्याच्यामुळे हे एकदा चांगलं मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथे 3 वाटी मी हे सारण घेतले आणि हे थोडं सारण राहिले ना हे मी अर्धा वाटी काउंट केलं आहे, म्हणजे टोटल 3.5 वाट्या इथे मी सारण घेतलं आहे. आता हे आपलं ड्रायफ्रूटचं सारण तयार आहे. हे थोड्या वेळ असंच बाजूला ठेवायचं आहे. आता मी परत तीच कढई गॅसवरती गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ टाकला आहे, 2 चमचे पाणी टाकले आणि हा गूळ आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती पातळ करून घ्यायचा आहे. आपल्याला याच्यामध्ये कुठेच पाक तयार करायचा नाही आहे, फक्त आपल्याला गूळ पातळ करून घ्यायचा आहे. आपलं सारण 3.5 वाट्या भरलं होतं, तर 3.5 वाटीला मी इथे 1 वाटी गूळ टाकला आहे, कारण की याच्यामध्ये मी पेंडखजूरसुद्धा वापरलं आहे. पेंडखजूर गोड असतात, त्याच्यामुळे मी इथे 1 वाटी गूळ वापरला आहे. जर पेंडखजूर नसते टाकले तर मी इथे 1.5 वाटी गूळ टाकला असता. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल ना तर तुम्ही इथे साखरेचासुद्धा वापर करू शकता. हा गूळ पातळ करताना ना आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकले, कारण की जेव्हा गूळ थंड होतो ना तो कडक होतो, तर तो कडक होऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकले आणि पाणी टाकल्यामुळे मोदकाला चांगली बाइंडिंग पण येते. तर आता हे बघा आपला गूळ चांगला असा पातळ झाला आहे, कुठेच त्याच्यामध्ये खडे नाही राहिलेले. आता लगेच त्याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची. तर इथे 1 चमचा विलायची पावडर टाकली आहे. चांगले एकदा मिक्स करून घ्यायची आणि लगेच त्याच्यामध्ये आपले ड्रायफ्रूटची पावडर टाकायची. हे आता लगेच मिक्स करायचं आहे. आपल्याला हे कुठेच पाकावरती आणायचं नाही आहे. गूळ ह्याच्यासाठी फक्त पातळ केला की पातळ केल्यामुळे ना तो ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये चांगला मिक्स होतो, म्हणून फक्त आपण गूळ पातळ करून घेतला आहे. आणि पातळ करून घेतल्यामुळे ना हे बघा मिक्स केल्यानंतर ना पटकन मिक्स पण होतो, जास्त वेळ नाही लागत आणि असा मस्त एक गोळा तयार होतो. आता हे तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि लगेच एका प्लेटमध्ये आपल्याला हे सारण काढून घ्यायचं. तर हे बघा असं मी प्लेटमध्ये सारण काढून घेतलं आहे आणि सारण ना थोडं कोमट होऊ द्यायचं. एकदम गरम जर केलं ना तर तुमच्या हाताला पोळू शकतं, त्याच्यामुळे थोडं असं सारण गरम असेल ना तरच त्याचे आपल्याला मोदक वळून घ्यायचे. सारण जर थंड झालं ना तर त्याचे मोदक व्यवस्थित वळल्या नाही जात, त्याच्यामुळे जर तुम्हाला थोडी सवय असेल तर गरम ह्याच्यात करू शकता. जर तुम्ही नवीन असाल ना तर थोडं कोमट होऊ द्या आणि लगेच त्याचे मोदक वळायला घ्या. तर असा मी एक साचा घेतला आहे, त्याला थोडं तुपाने मी असं ग्रीस करून घेतलं आहे. असं सगळीकडे व्यवस्थित सारण टाकायचं आहे, बंद करायचं आहे आणि चांगलं असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर हे बघा अगदी सुरेख असा आपला हा मोदक तयार झाला आहे. अगदी कळ्यानं कळ्या त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित दिसतात. हे बघा परत मी तुम्हाला एक दाखवते. असं जितकं त्या साच्यामध्ये बसेल ना सारण तितकं त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे.
असं व्यवस्थित बंद करायचं आणि लगेच प्रेस करायचं आहे. थोडी अशी जर जागा उरली असेल ना तर त्याच्यात परत थोडं सारण भरून घ्यायचं, चांगलं असं प्रेस करून घ्यायचं. आणि हे बघा, अगदी सुरेख असा आपला हा मोदक तयार झाला आहे. अगदी कळ्यानं कळ्या त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित दिसत आहेत. आणि हे मोदक ना महिनाभर अगदी व्यवस्थित राहतात, याला फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, बाहेरच अगदी व्यवस्थित राहतात आणि अजिबात त्याला वाससुद्धा येत नाही. तर हे आपले मस्त ड्रायफ्रूट्सचे मोदक तयार आहेत. तर ह्या गणपतीला असे ड्रायफ्रूट्सचे मोदक नक्की करून पहा आणि मोदक कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.